विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. निवडणुकीचे वातावरण आता हळूहळू तयार व्हायला सुरुवात झाली आहे. राजकीय यात्रांच्या निमित्ताने राजकीय पक्षाचे प्रमुख महाराष्ट्राच्या जिल्ह्यात जाऊन तेथील पक्ष संघटन मजबूत करण्याचा प्रयत्न करतात. यात्रांच्याद्वारे मतदारांशी जवळीक साधता येते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि Ajit Pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या दोन्ही पक्षांच्या यात्रा सुरू झाल्या आहेत. नेमकं या यात्रेतून काय साध्य होणार आहे हे आपण आज व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या युट्यूब चॅनलवरती. नुकतीच Ajit Pawar यांनी नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी मतदारसंघातून जनसन्मान यात्रेला सुरुवात केली. यात्रेदरम्यान Ajit Pawar यांनी गुलाबी रंगाचे जॅकेट परिधान केले होते. याशिवाय यात्रेतील बस, चारचाकी वाहने यांनाही गुलाबी रंग देण्यात आला आहे. या यात्रेचे काम पाहणाऱ्या मॅनेजमेंट टीमनेही गुलाबी रंगाचे जॅकेट परिधान केले होते. महिलांना गुलाबी रंग फार आवडतो हे लक्षात घेऊन Ajit Pawar राज्यातील महिला मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. गुलाबी रंग विधानसभा निवडणुकीत किती यशस्वी ठरतो हे निकालाच्या दिवशी उडणाऱ्या गुलालावरून कळेल. दिंडोरी येथील कार्यक्रमात Ajit Pawar यांनी लाडकी बहीण योजनेचा चेक प्रातिनिधिक स्वरूपात दिला. Ajit Pawar यांनी आपण समाजातील सर्व घटकांसाठी कोणकोणत्या योजना राबवल्या याचा पुनरुच्चार केला. दिंडोरीतील प्रचारादरम्यान मतदारांना आकर्षित करण्यासाठी त्यांनी आपल्या तेहतीस वर्षांच्या राजकीय कारकिर्दीचा प्रवास मांडला. या प्रसंगी ते म्हणाले, मंत्रिमंडळाच्या बैठकीत सहा हजार कोटींच्या फाईलवर स्वाक्षरी केली आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरच बहिणींच्या खात्यात जमा होतील. हा चुनावी जुमला नाही. शेतकऱ्यांना वीज पंपाचे देयकही माफ करण्यात आले आहे. मागील देयके भरण्याची गरज नाही. कुणी शेतीची वीज तोडायला आले तर त्याला अजितदादांकडे पाठवून द्या. लोकसभा निवडणुकीत अवघ्या एका जागेवर Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला समाधान मानावं लागलं. स्वयंसेवक संघाने Ajit Pawar यांच्या सत्तेतील सहभाग हा लोकसभा निवडणुकीच्या पराभवाला कारणीभूत आहे असं त्यांनी आपल्या मुखपत्रात म्हटलं आहे. विधानसभा निवडणुकीत Ajit Pawar आणि त्यांचा पक्ष यांना भाजपाला राजकीय फायदा झाला नाही तर Ajit Pawar यांचं महायुतीतील स्थान डळमळीत होईल. विधानसभा निवडणुकीत Ajit Pawar यांच्या पक्षाला किती जागा मिळणार याची उत्सुकता विरोधी पक्षाला आहे. आता आपण माहिती घेऊया राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar पक्षाच्या शिवस्वराज्य यात्रेची. Sharad Pawar यांच्या पक्षाची शिवस्वराज्य यात्रा नऊ ऑगस्ट पासून शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या जुन्नर येथील शिवनेरी गडाच्या पहिल्या पायरीला अभिवादन करून सुरुवात केली. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, आमदार रोहित पवार यांच्या उपस्थितीत पार पडली. यात्रेचा कालखंड हा दहा दिवसांचा असेल. या दहा दिवसात पश्चिम maharashtra, त्यानंतर मराठवाडा येथील विविध मतदारसंघात सभांचे तसंच पक्षाच्या बैठकांचे आयोजन केले आहे. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar पक्ष यांना दहा पैकी आठ जागा मिळाल्या. या यशामुळे आत्मविश्वास दुणावला आहे. महाविकास आघाडीची मोठ ही Sharad Pawar यांनी बांधली आहे आणि आजही Sharad Pawar हा महाविकास आघाडीतील महत्त्वाचा दुवा आहे. मध्यंतरी शरद पवारांनी अजित पवारांबरोबर गेलेल्या सगळ्याच आमदारांना आम्ही परत घेणार नाही, त्यातील काही निवडक आमदारांना परत येण्याची इच्छा असेल तर आमच्या पक्षात त्यांना प्रवेश देऊ असं म्हणत खळबळ माजवून दिली. Sharad Pawar हे महाराष्ट्रातील राजकारणातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे. त्यांचा अनुभवही दांडगा आहे. काकांच्या तालमीत तयार झालेल्या अजित पवारांचा कस या विधानसभा निवडणुकीत लागणार आहे. लोकसभा निवडणुकीत Sharad Pawar यांच्या पक्षाला मिळालेल्या यशामुळे महाविकास आघाडीत शरद पवारांचे पारडं जड आहे. काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात पुनरागमन करायचं असेल तर Sharad Pawar हा सध्या तरी एकमेव नेता आहे जो आशेचा किरण दिसत आहे. काका आणि पुतण्याच्या यात्रेमुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण ढवळून निघणार आहे हे मात्र खरं. तुम्हाला काय वाटतं, अजितदादांना जनसन्मान यात्रेमुळे मतदार मतदान करतील का, का Sharad Pawar यांच्या पक्षाला संधी देतील? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. चॅनलवरती नवे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.